सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे पस्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सगळे रॉयल बॉयज समुद्राच्या पाण्यामध्ये खेळत होते आणि मस्ती करत होते. आता दोन दिवस त्यांना कोणी रोखणारं नव्हतं किंवा टोकणारं नव्हतं. त्यामुळे पाच वजा एक बरोबर चार अशी ही रॉयल गँग फुल ऑन धमाल मस्ती धिंगाणा आणि राडा घालणार होते. त्या वाळूमध्ये खूप खूप मनसोक्त खेळत होते. यांना पाहून कोणाला असं वाटलं नसतं की हे एका एका बाळाचे बाप होणार आहेत किंवा बाप झालेले आहेत. आणि सगळ्यात जास्त एन्जॉय करत होता तो म्हणजे सचिन. त्याच्या आईवडिलांच्या कंजूस स्वभावामुळे त्याला जास्त एन्जॉय करता आला नव्हता. शाळेच्या सहलीत वगैरे तो कधीच गेला नव्हता. सतत मन मारून जगत होता आणि आता त्याच्यातलं लहान मूल बाहेर आलं होतं. आणि समुद्राच्या पाण्याची भीती गेल्यापासून तर तो पाण्यातून बाहेर येतच नव्हता. पाण्यात सूर मारायचे, मनसोक्त भिजायचं, पुन्हा उन्हाला येऊन वाळायचं, मग जास्त ऊन लागलं की पुन्हा गारगार व्हायला पाण्यात पडायचं, असा क्रम सुरू होता त्यांचा. खूप सारे फोटो काढले त्यांनी. एकमेकांसोबत घालवलेला आनंदाचा क्षण त्यांनी कॅमेऱ्यात कैद केला. आणि सचिन आणखीन जास्त जाऊ इच्छित होता आतमध्ये. अर्जुन म्हणाला, सचिन जास्त पाण्यात फिरू नकोस, गटांगळ्या खाशील. राहुल म्हणाला, अर्जुन आता सचिनला सवय आहे की शिरायची, त्यामुळे तू त्याला अडवू नको. आणि खाल्ल्या तर खाऊ दे की गटांगळ्या, कारण त्याला पाण्याची गोडी लागली आहे. आता जर तो नाही ना पाण्यात शिरला तर पाणीच त्याच्यात शिरेल. आणि राहुल म्हणाला, सचिन सांभाळून रे बाबा, या समुद्राच्या पाण्यासोबतच एखादा मासा किंवा एखादी मासोळीसुद्धा शिरायची तुझ्या आतमध्ये. चैतन्य म्हणाला, आणि मग काय, सचिनला किती गुदगुल्या होतील ना, आणि तसं जर झालं तर त्याच्यासारखं नशीबवान तोच असेल. सचिन म्हणाला, चैतू माकडू गप्प बसतो का आता? तू काहीही म्हण पण माझं तुझ्याकडे अजिबात लक्ष नाही, let me enjoy. असं म्हणून तो पुन्हा पाण्यात उडी मारत आत घुसला. मग थोड्या वेळाने त्यानं एक वाळूचा गोळा करून हातात घेतला आणि अर्जुनच्या पॅन्टमध्ये टाकला. आणि अर्जुनला खूप कसं तरी झालं. त्याच्या पॅन्टमध्ये वाळू गेली खूप आणि तो नाचायला लागला. तसे सगळे हसायला लागले. आणि सचिन म्हणाला, अर्जुन आता कशा गुदगुल्या होतात ना? मग अर्जुन म्हणाला, थांब भाड्या, तुला पण नाही सोडणार आता. असं म्हणून राहुल, धर रे त्याला, बेनं खूपच आगाऊ करत आहे असं अर्जुन म्हणाला. तसं चैतन्य सचिनच्या मागे पळाला आणि सचिन पुढे पळत होता. आणि आता हिरोईनच्या मागे हिरो पळतोय की काय अशी फिलिंग येत होती दोघांना. सचिन चैतन्याला सापडतच नव्हता. मग राहुल त्याला आडवा गेला आणि दोघांनी सचिनला सापळा रचून पकडला.
आणि तिथेच जकडून ठेवला. आणि तिथे अर्जुन आला आणि म्हणाला, आता कुठे पळशील? माझ्या पॅन्टमध्ये वाळू टाकतोस का? आता मी तुझी पॅन्ट काढून घेणार, तीसुद्धा चड्डीसहित, आणि समुद्राच्या पाण्यातच फेकून देणार. मग कसा बाहेर येशील तेच बघतो. आणि सचिन नाही नाही म्हणून ओरडत होता. नाही अर्जुन, मी पुन्हा असं करणार नाही, प्लीज प्लीज, अजून नको करू यार. मग राहुल म्हणाला, अर्जुन त्याच्याबद्दल जरा दया कर रे. अर्जुन म्हणाला, ठीक आहे. मग तिघांनी मिळून सचिनला तिथंच वाळूवर पालथा घातला आणि त्याचे हात पाय पकडून त्याला उचलला. आता इथं मात्र अभिची खूप कमी भासली बरं का. मग त्याला तसाच उचलून झोके दिले. एक दोन साडेमाडे तीन असं म्हणून तिला पाण्यात फेकून आणि पुन्हा सचिन मोठ्यानं ओरडला. मग अर्जुन पुन्हा खोल पाण्यात गेला. तिथं काहीतरी केलं आत हात घालून, सगळी सचिनने टाकलेली वाळू पाण्यात पडली. मग पुन्हा मनसोक्त सगळ्यांनी जलक्रीडा केली. आणि सचिन म्हणाला, ए मी जरा रूमवरून जाऊन येतो. राहुल म्हणाला, आता कशाला जातोस थोड्यासाठी, थोड्या वेळाने आपण सगळेच जाऊया ना, कोवळं ऊन आहे तोपर्यंतच थांबूया इथं, ऊन वाढल्यावर थांबून उपयोग नाही. सचिन म्हणाला, अरे मला गाणं म्हणायचं आहे. आणि चैतन्य म्हणाला, हट, त्यासाठी रूमवर जायची काय गरज आहे, मला सुद्धा गाणं म्हणायचं होतं आणि मी म्हणालो सुद्धा. तसं सगळ्यांनी त्याच्याकडे डोळे वासून बघितलं. आणि सचिन म्हणाला, चैतन्य म्हणजे तू पाण्यातच? चैतन्य म्हणाला, हा मग त्यात काय झालं, सगळेच करतात पण सांगत मात्र कोणी नाही, मीच एकटा खूप प्रामाणिक आहे. आणि राहुल दात ओठ खाऊन त्याला फटकवत म्हणाला, तुझ्या आईची घाणेरडी अवलाद, इथे आम्ही पोहतोय, तोंडात पाणी जातंय आणि तू मात्र इथे तंगडीवर करून कुत्र्यासारखं सोडून पण दिलंस. अर्जुन म्हणाला, राहुल माझ्यातर्फे आणखीन दोन लाव त्याला. आणि चैतन्य मार वाचवत पाठ खाजवत म्हणाला, अरे बाबा असं काय करताय, इतका मोठा समुद्र आहे, त्याचं मन किती मोठं आहे आणि त्याला असा काय फरक पडतो माझ्या कपभर पाण्यानं. अर्जुन म्हणाला, हलकट, खूप हलकट आहे हा चैतन्य, याला ना नको तिथं करायची सवयच आहे. कडू कॉलेजमध्ये सुद्धा प्रयोगशाळेत पण असाच करायचा, याची ना सारखी तंगडी वरच असते. तुझ्या बायकोलाच सांगतो आता हे सगळं, थांब. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन अर्जुन ऐक, असं नाही करायचं, बायकांना मध्ये घ्यायचं नाही. अर्जुन म्हणाला, त्याशिवाय तू सुधारणारच नाही, मला माहीत आहे ना. चैतन्य म्हणाला, अर्जुन तुझंही मन या सागरासारखं मोठं आहे ना, माझी एवढी छोटी मिस्टेक घे ना त्यात सामावून प्लीज, मी पुन्हा असं करणार नाही. अर्जुन म्हणाला, नाही, तुझी खोड जाणार नाही, तू सारखं असं करणार पण आम्हाला सांगणार नाहीस. राहुल याची मुंडी पकडून याला पाण्यात बुडव, तेव्हाच याची अक्कल ठिकाणावर येईल आणि लगेच मेघाला फोन लाव. चैतन्य म्हणाला, अर्जुन नको ना यार, हे आपलं सिक्रेट आहे ना यार. राहुल म्हणाला, कुत्र्या, सिक्रेट सिक्रेट म्हणून आम्हाला तुझं तुरट तुरट तीर् तीर्थ पाजशील का? चल कान पकडून माफी माग. असं म्हणून त्याला तिथेच उठाबशा काढायला लावल्या.
आणि जेव्हा त्यानं उठाबशा काढल्या तेव्हाच त्याला सोडून दिला. मग राहुल म्हणाला, अर्जुन माशांचा लिलाव बघायला जायचं? चैतन्य म्हणाला, चला मी घेऊन जातो. मग ते तिथं गेले. बारीक लहान मोठे सगळ्या प्रकारचे मासे होते तिथं. मग त्या माशांसोबत फोटो सेशन झालं आणि मासे विकणाऱ्या कोळीण मुलींसोबतही ओळख करून घेतली. कारण आता सतत इथं यायचं म्हणजे ओळख तर असलीच पाहिजे ना. आता इतकी मज्जा करायला मिळते म्हटल्यावर रॉयल गँग इथं यायचं काही सोडणार नाही. एक सोळा वर्षाची चुणचुणीत मुलगी पण मासे विकत होती. तिचं लग्न झालं होतं आणि ती इतकी गोड बोलून मासे विकत होती की अर्जुन तिला बोलून तिची चौकशी केल्या वाचून राहिला नाही. मग तिचं नाव गाव विचारलं आणि अर्जुनराव म्हणाले, शाळा किती झाली आहे तुझी? आणि ती लाजून म्हणाली, चौथी. इतक्या लवकर लग्न का केलंस? अर्जुनरावांनी विचारलं. आणि ती हसून म्हणाली, आईबाबांनी करून दिलं म्हणून केलं. अर्जुन म्हणाला, तुझा नवरा कुठे असतो? ती म्हणाली, तो चिंबोरी पकडायला गेला. अर्जुनराव म्हणाले, चिंबोरी म्हणजे काय? मग तिनं त्या सगळ्यांना सगळ्या माशांची ओळख करून दिली. त्या मुलीला सुद्धा या चौघांचा मनमोकळा स्वभाव खूप आवडला. अर्जुनराव म्हणाले, तू तुझ्या आईवडिलांना का म्हणाली नाहीस की आत्ताच लग्न नको? आणि आता ती लाजून हसायला लागली आणि म्हणाली, आमच्यात आईबाबांना उलट बोलत नाहीत. अर्जुनराव म्हणाले, तुझा नवरा तुला आवडतो का? आणि आता ती गोमू लाजायला लागली, तोंडात पदराचं टोक धरून हसायला लागली आणि तिला बघून तिचं खूपच कौतुक वाटायला लागलं सगळ्यांना. एवढी एवढी चिमुरडी होती ती आणि त्या सगळ्यांपेक्षा निम्म्या वयाची असेल, पण अगदी धीटपणानं आणि मोकळेपणानं बोलत होती आणि खूप मनापासून बोलत होती. आणि कोकणी माणसं किती साधी भोळी असतात आणि त्यांच्या काळजामध्ये गोड गोड पाण्याचे शहाळे असतात भरलेले, हे आता तिला पाहून कळत होतं. मग इतकं सगळं बोलून झाल्यावर ती लगेच म्हणाली, आता घ्यावा मासोळी. मग अ चैतन्य तिला म्हणाला, अगं तुझ्यापासूनच मघाशी घेतली मी मासोळी आणि आता इथून पुढे आम्ही जेव्हा जेव्हा येऊ ना तेव्हा तुझ्याकडूनच घेऊ, आम्हाला तुझा स्वभाव खूप आवडला. मग ती लगेच म्हणाली, थांबा माझ्या आईंका बोलवून आणते, असं म्हणून पळत गेली आणि आईला बोलवून घेऊन आली. मग तिच्या आईशी सुद्धा बोलणं झालं आणि मग जाताना म्हणाली, आमच्या घरी यावा. मग सगळे म्हणाले, तू तुझ्या नवऱ्याला घेऊन उद्या ये, आमची ओळख करून दे, मग आम्ही तुझ्या घरी येतो. अर्जुन म्हणाला, मग तू आमची ओळख काय करून देशील तुझ्या नवऱ्याशी? आणि ती म्हणाली की मी त्याला सांगेन हे काका आहेत, आजच ओळख झाली. तसे ते चौघेही खूप हसले आणि म्हणाले, आता आपण बहुतेक उतरत्या वयाला लागलोय, पण एकमेकांसोबत असल्यावर अजूनही नऊ दहा वर्षाचं असल्यासारखं फिलिंग येतं. मग राहुल म्हणाला, तुझा नवरा तुला ओरडणार नाही का आमच्याशी ओळख केली म्हणून? आणि ती म्हणाली, तो काही नाही म्हणणार.
तो माझ्या आत्याचा झील असा. चैतन्य म्हणाला, झील म्हणजे? अर्जुन म्हणाला, चैतन्य आत्याचा मुलगा रे. तिचा मोबाईल नंबर वगैरे घेऊन सगळे पुन्हा आले. आता सगळे थकले होते आणि रूमवर येऊन स्वच्छ पाण्याने आंघोळ केली. आणि आंघोळ करून आल्यावर सचिनच्या लक्षात आलं की त्याचे अंडरगार्मेंट आणायचे राहिले आणि तो आता फक्त टॉवेलवर होता. आणि तो रडकं तोंड करून म्हणाला, आता काय करायचं रे अर्जुन, यार माझी चड्डी बनियन राहिलं घरी, आता मी काय घालू? चैतन्य म्हणाला, आय घाल. सारखा अर्जुनच्या नावानं गळा काढत असतो. काय झालं की अर्जुन असं अर्जुन तसं. आता अंडरवेअर घरी राहिली तर अर्जुन काय करेल? त्याची चड्डी काढून तुला देईल का आणि स्वतः नागड्या फिरेल का? सचिन म्हणाला, अरे त्याच्याकडे सोल्युशन असतात रे, म्हणून त्याला सांगतोय, पण यार काय करू आता? राहुल म्हणाला, सचिन तू ना नेहमी असाच घोटाळा घालून ठेवतो, मग आम्ही निस्तरत बसतो. अर्जुन म्हणाला, अरे घोटाळ्याचं दुसरं नाव म्हणजे सचिन, हे तुला माहीत नाही का? सचिन खूपच गडबड करत म्हणाला, यार काहीही म्हणा, पण आता मी काय करू ते सांगा ना. चैतन्य म्हणाला, वनस्पतीची पानं लावून फिर आडवी, मागणं पुढणं बांधून घे. तसे सगळे हसले. आणि सचिन म्हणाला, ए नाही, मी आता बाहेर येतच नाही, पॅन्ट वाळेपर्यंत मी इथेच थांबणार, तुम्ही जा सगळे. अर्जुन म्हणाला, सचिन पण आपण बाहेर निघालोय म्हणाल्यावर नीट पॅकिंग करायची नसते का रे? सचिन म्हणाला, मी कुठं सारखं बाहेर जातो आणि लताने बॅग भरली. खरं तर ती मला म्हणाली होती की जुनी पॅन्ट फाटली आहे नेमकी पार्श्वभागावर, त्यामुळे नवीन घ्या जाता जाता, पण मीच विसरलो आणि नंतर तीही बाळाच्या गडबडीत मला सांगायचं विसरली असेल. चैतन्य म्हणाला, म्हणजे तुझ्या मागे दोन दोन गोल गोल डोळे होते असं म्हण की. तसे सगळे पुन्हा हसले आणि सचिन म्हणाला, मस्करी काय करतोस आता, ती काही सगळ्यांना दाखवायची गोष्ट आहे का? दोन डोळे येऊ दे नाहीतर चार, फाटली तर फाटली, आतूनच घालायची असते ना. चैतन्य म्हणाला, हो हो, पण तेव्हा जी रस्सीवर वाळत घालायची असेल वेळ येते चार चौघात, तेव्हा तर ते दोन नैना दिसतात ना सगळ्यांना. आणि चल तू भी क्या याद रखेगा, माझ्याकडे नवीन जोड आहे, पण त्या बदल्यात मला पुन्हा घेऊन द्यायचा, मला नेहमी पेरला लागतात. सचिन म्हणाला, त्या बदल्यात तुला माझ्या घरची देतो की सुंदरी. चैतन्य मला माकडा देतो ते बघ, नाहीतर बस हवा खात समुद्राची गार गार. सचिन म्हणाला, नाही रे, सॉरी सॉरी दे. मग सचिनची झालेली नाकाबंदी सुटली. सगळे हॉटेलच्या डायनिंग हॉलमध्ये गेले आणि तिथं मोबाईलला रेंज आली. तसे बायकांचे खूप मेसेज दिसले. आधी चिडून मेसेज केलेले, कुठे आहात, ही काही पद्धत झाली का वागण्याची, घरच्यांचा विचार आहे की नाही, आता पुन्हा कुठेच जाऊ देणार नाही.
साधारण अशा टाईपचे मेसेज होते सगळ्यांचेच. मग तरीही खूप वेळ होऊनही मेसेजला रिप्लाय आलेले नाहीत दिसले हे बघून बायकांनी राग ओसरल्यानंतर भरतीला आलेली लाट ओहोटीला गेल्यासारखं शांत शांत होऊन गोड गोड काळजीचे मेसेज केले होते. अहो सांगा ना कुठे आहात, खूप काळजी वाटते हो, तुम्ही व्यवस्थित आहात ना, असे मेसेज होते. आणि मग तिथंच मेसेजला रिप्लाय द्यायचं सुरू झालं. काढलेले फोटो बायकांना सेंड केले आणि फोटो पाहून सगळ्या बायका घरीच खूप खूप हसत होत्या. रॉयल बॉयची मस्ती पाहून त्यांनाच मस्त वाटत होतं. मग हे असं काय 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 इमोजी पाठवून बायका खुश करून टाकल्या. आणि अर्जुनरावाने नेहमी सारखा जास्त चावटपणा करत मयुरीला केळी, दोन आंबे, कणीस हे असलं काहीतरी पाठवलं. आणि आता ती एकटी एकटीच लाजायला लागली आणि खूप आतुरतेने अर्जुनरावांची वाट बघू लागली. आणि इतक्या लांबूनही रोमॅन्स करता येतो हे तिला पहिल्यांदा कळलं. मग सगळ्यांनी पुन्हा माशांवर मस्त ताव मारला. ताजे ताजे समुद्रातले मासे खूप गोड लागत होते. पुन्हा पोटभर मासे खाऊन रूमवर येऊन मस्त ताणून दिली. सूर्यास्त होताना पुन्हा बीचवर गेले, पुन्हा मनसोक्त फिरले. आजचा दिवस तर खूपच यादगार होता. मग संध्याकाळी पुन्हा झोपताना चैतन्य म्हणाला, आज रात्री जे वर होते ते खाली झोपतील. अर्जुन म्हणाला, चैतन्य कुठे जन्मभर राहायचं इथं, फक्त आजची रात्र झोपा कसं तरी. आणि तरी बरं अभि नाही, नाहीतर खूपच वांदे झाले असते झोपायचे. भाड्यासोबत असला की कुठे कुठे लात बसते माहीत नाही, कधी गंडस्थळावर तर कधी न्यूनगंड स्थळावर, असं म्हणून सगळे हसत होते. मग सकाळी मेघाकडे जायचं ठरलं, पण दुपारनंतर जायचं असं ठरलं. मग फिरत फिरत ते दुपारी मेघाकडे गेले. तोपर्यंत मेघानं पूर्ण स्वयंपाक करून ठेवला होता. तिथं पोटभर जेवण केलं आणि आता परतीचा प्रवास सुरू होणार होता. चैतन्य तिथेच थांबला, कारण उद्या शनिवार आणि परवा रविवार होता म्हणून. आणि तीन रॉयल बॉयजनं पुन्हा असं सतत रिफ्रेश होण्यासाठी आणि स्वतःला चार्जिंग करण्यासाठी सतत कोकणात यायचं असं ठरवून कोकणचा निरोप घेतला. मग असेच बघता बघता काही दिवस गेले, महिने गेले. मितालीची डिलिव्हरी झाली आणि तिला मुलगा झाला. अगदी अभिसारखा गुबगुबीत होता तो. सगळ्यांनी अभिचं अभिनंदन केलं. त्यानंतर आठच दिवसांनी अभिसुद्धा भारतात आला कायमचा. आणि आता सगळ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. आता आशू हळूहळू रांगत होता. रांगता रांगता तो चालायला लागला आणि पहिलं पाऊल अर्जुन मयुरीच्या हाताला पकडूनच त्यानं टाकलं. आता चालता चालता तो बोलायला सुद्धा लागला आणि सगळ्यात अगोदर काय म्हणाला तर बाबा. कारण दिवसभर मयुरी त्याच्याशी एकाच विषयावर बोलायची, बाबा बाबा म्हण बाबा असं म्हणून तिनं त्याला बाबाच म्हणायला शिकवलं. त्यामुळे मूल सहसा बोलायला लागल्यावर पहिल्यांदा आई म्हणतात, पण आशू मात्र पहिला शब्द बाबा म्हणाला आणि तो शब्द ऐकून मयुरीला फार आनंद झाला. मग आज तिनं त्याला लवकर घरी या असे दिवसभर फोन करून करून सांगितलं.
अर्जुन आला तसं तिनं आशूला बाबा म्हणायला सांगितलं आणि आशू अर्जुनकडे बघून हसत म्हणाला बाबा. आणि अर्जुनसाठी हा खूप मोठा सुखद धक्का होता. अर्जुनच्या डोळ्यातून पाणी आलं. तो म्हणाला, मयू मी घरी नसलो तरी तुला माझ्याशिवाय काही सुचत नाही का गं? इतकं शिकवलं त्याला तू. ती म्हणाली, मग दुसरं काही काम आहे का मला? तुमचीच आठवण काढायची आणि तुमच्याच आठवणीत रमत असते मी. आता अभिच्या पाठोपाठ राहुलला सुद्धा मुलगा झाला आणि त्याला बघायला गेल्यावर पाहिलं तर मुलगा एकदम श्यामवर्णी म्हणजे काळा झाला होता. आणि अर्जुन म्हणाला, कोमल अगं तू इतकी गोरी पान दुधासारखी आणि मुलगा किती काळा झाला आहे. प्रेग्नेन्सीमध्ये तू डांबर पिली होतीस का गं? आणि तसं हॉस्पिटलमध्ये सगळे हसायला लागले. आणि नंतर not last but least चैतन्याला सुद्धा मुलगी झाली आणि आता पाचही पांडवांची कुटुंब पूर्ण झाली. तीन मुलं दोन मुली झाल्या. सगळेच हळूहळू मोठे होत होते. रॉयल बॉयज आणि रॉयल लेडीज मात्र सगळ्या मुलांकडचं कोडकौतुक करण्यात रमून गेले होते. अधूनमधून प्रत्येकाची एकमेकांशी भेट व्हायचीच. सणवार, वाढदिवस, ॲनिव्हर्सरीचे कार्यक्रम हट्टाने एकत्र येऊन भेटायचे. कारण नातेसंबंध टिकवायचे असतील तर मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. सगळी मुलं एकत्र आली की भांडायची, रडायची, मारामारी करायची. आता इतके मोठे होऊन रॉयल बॉयज अजूनही मारामारी करतात, मग त्यांची मुलं का मारामारी करणार नाहीत? सगळे एकदम खट्याळ होते, पण बापापेक्षा कमीच बरं का. मग आता आशू अडीच वर्षाचा झाला होता. ठरल्याप्रमाणे त्याचे दोन बर्थडे आता फॅक्टरीवर साजरे झाले होते. आणि एक दिवशी बाहेरचं जग पाहिलं आणि त्याला गाढव दिसलं. मग त्यानं चित्रामध्ये घोडा पाहिला चार पायाचा, म्हणून तो सगळ्या चार पायाच्या प्राण्यांना घोडाच म्हणायचा.
मग
मयुरीने त्याला घोडा आणि गाढव यातला फरक समजावून सांगितला. मग एक दिवशी मार्केटला जाताना रस्त्याला पुन्हा आशूला गाढव दिसलं आणि तो म्हणाला, बाबा गाढव. आणि अर्जुनराव म्हणाले, गाढवा बापाला गाढव म्हणतोस? तशी मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, आता दुसरं कोणी कशाला, या बापलेकांची जुगलबंदी मस्तपैकी रंगणार आहे. आता अर्जुनरावांची मोबाईलमधली, गाडीतली खट्याळ चावट दादा कोंडकेची गाणी ऐकून आशूसुद्धा तीच गाणी म्हणायला लागला होता. त्याचा आवाज खूप सुंदर होता. कधीतरी योग आला तर मयुरी आणि आशू मिळून दोघं गाणं म्हणायचे. समयसूचकता, थोड्या थोड्या गोष्टीत आळस, मदतीची वृत्ती, हजरजबाबीपणा, विनोदी बुद्धी, सगळं सगळं अर्जुनरावांचं जसंच्या तसं आशूमध्ये उतरलं होतं. दिसायला सुद्धा अगदी त्यांच्यावर गेला होता. अगदी सेम टू सेम म्हणणार नाही, पण चेहरेपट्टी तशीच होती. मग आता शेजारची मुलं बालवाडीत निघाली. मयुरीलाही वाटायला लागलं आशूला शाळेत घालावा, पण अर्जुनराव म्हणाले तो डायरेक्ट पहिलीतच जाईल आणि ते सुद्धा मराठी मीडियममध्ये, आणि तोपर्यंत तू त्याला जे बालवाडीत शिकवतात ते घरीच शिकवायचं.
आणि आता बाहेरच्यांची क्लासवरून क्लास घेणारे अर्जुनराव मयुरीला मोकळं सोडतील का? मग शिकलेली बायको करून काय फायदा? आणि त्यांचे मार्मिक टोमणे ऐकून घेण्यापेक्षा तिनंच आशूला शिकवायला सुरुवात केली. रोज नवीन काहीतरी शिकवायची आणि संध्याकाळी आले की अर्जुनला सरप्राईज भेटायचं. आशू सगळं सांगायचं त्याला आणि आशूसुद्धा खूप हुशार होता, लगेच सगळं कॅप्चर करायचा. आणि आता त्यानं आणखीन एक गुण उचलला होता बापाचा, तो म्हणजे शिट्टी. पाचव्या वर्षी आशू शिट्टी वाजवायला शिकला आणि अर्जुनरावांसारखं शिट्टीवर गाणं म्हणायची प्रॅक्टिस करायची. कुठून तरी जन गण मन ऐकलं आणि शिट्टीवर जन गण मन टॉयलेटमध्ये बसून म्हणायला लागला. आणि बाहेर अर्जुन मयुरी खूप हसत होते. अर्जुन म्हणाला, बघ मयू, या बेण्याचं देशप्रेम टॉयलेटमध्ये गेल्यावर उतू चाललंय. आता अर्जुनरावांचं जसं बायकोवर बारीक लक्ष होतं तसंच आशूचा सुद्धा आईवर बारीक लक्ष होतं. तिनं टिकली जरी बदलली तरी लगेच विचारायचा, आई तू आज वेगळी टिकली लावलीस का? आज वेगळी साडी का घातलीस? गजरे का लावलेस? वगैरे प्रश्न विचारून भंडावून सोडायचा. अर्जुनरावांचं मयुरीवरचं प्रेम मात्र आहे तसंच होतं.
तो रोज तिला ती असेल तिथे वेळ मिळेल तसा मिठी मारायचा आणि आशूसुद्धा पळत यायचा आणि दोघांना मिठी मारायचा. अर्जुनराव एक पप्पी आशूची घ्यायचे आणि दुसरी पप्पी मयुरीची घ्यायची आणि ती त्याला मोठे डोळे करायची. आता डोळा मार किंवा रागवून डोळे मोठे कर, पण अर्जुनरावांना कसलाच फरक पडत नव्हता. आणि आशूची आणखीन एक अर्जुनरावांसारखी खासियत म्हणजे तो डोळा खूप सुंदर मारायचा. जसे अर्जुनराव दिलखेचक डोळा मारायचे तसा तो सुद्धा त्याचा टपोरा डोळा मस्त मारायचा. आणि वेडी मयुरी त्याला सारखे डोळे मारायला लावायची आणि हसायची. अर्जुनराव म्हणाले, भाड्या माझ्या बायकोला डोळे मारतोस का? पण हरकत नाही, बाहेर असं करू नकोस, नाहीतर खूपच लवकर सून आणशील आम्हाला. आता रात्री झोपताना सुद्धा आशू दोघांच्या मध्ये असायचा आणि सकाळ झाल्यावर तो डाव्या नाहीतर उजव्या साईडला असायचा आणि उठल्यानंतर त्याला कळायचं नाही की तो एका बाजूला गेलाच कसा. कधी कधी तर अर्जुन मयुरीला तो रोमॅन्स करत असताना झोपेतून मध्येच उठून रेड हँडसुद्धा पकडायला बघायचा, पण नशीब अजून तरी ते त्याला सापडले नव्हते. आणि आता अर्जुनराव दुसरा केमिकल लोचा करायच्या तयारीत होते, पण मयुरीनं खूप समजावून सांगितलं आणि त्यांनी कधी नव्हे ते तिचं ऐकलं. आणि प्रीतीलासुद्धा आता आणखीन एक मुलगा झाला होता. मयुरी तर आशूवर खूप चांगले संस्कार करत होती, पण बापाचा वात्रटपणा त्याच्यात पुरेपूर उतरला होता. आज गाढवानं आंघोळ केल्यानंतर अंडरवेअर घातलीच नाही, कारण दोन्ही अंडरवेअर पाण्यात पाडून बसला. मयुरी म्हणायची, मी आंघोळ घालते तुला, पण याला मात्र आईच्या हातून आंघोळ करायला लाज वाटायची. ती वैतागून म्हणाली, खूप मोठा गडी लागून गेल्यासारखा याला लाज वाटते आईच्या हातून आंघोळ करायची, जणू काही दाढी मिशीच आली याला असाच वागतोय. अर्जुनराव म्हणाले, बायको तुला आंघोळच घालायची आहे ना, तर मला घाल ना आंघोळ, चल मी तयार आहे. आणि ती म्हणाली, वात्रटपणा पुरे अर्जुनराव, आसूच्या आसू जसंच्या तसं बोलतो तुमच्यासारखा.
अर्जुनराव फार अभिमानानं म्हणाले, मग पोरगा कोणाचा आहे? नुसतं बोलण्यावरून लोकांनी ओळखलं पाहिजे की हा बछडा या ढाण्या वाघाचा आहे. मग आशू फक्त पॅन्ट घालून आला विदाऊट अंडरवेअर आणि म्हणाला, आई आज खूप सुनं सुनं वाटतंय गं. आणि ती आपली गाणं म्हणत होती, छन से जो टूटे कोई सपना जग सुना सुना लागे. आणि आशू म्हणाला, आई अगं माझं आतलं जग खूप सुनं सुनं वाटतंय. तसे अर्जुन मयुरी खूप हसायला लागले. आणि राहुलचं पोरगं तर भन्नाटच होतं. कोणाला पण आई म्हणायचं आणि राहुलला बाबा म्हणायचा. आई सतत बदलायची, बाबा मात्र एकच असायचा. आसावरी मात्र शांत होती. अजूनही अर्जुनला अर्जुननं सचिनला अजिबात सोडलं नव्हतं घरातून. एकत्र कुटुंबासारखे राहत होते. सचिनला सुद्धा एकच मुलगी आणि तो आशूला मुलगा मानायचा. अर्जुन मयुरी आसावरीला मुलगी मानायचे. त्यामुळे दोघांनाही वाटायचं की आपल्याला दोन दोन मुलं आहेत. दोघांचीही मुलगा आणि मुलगी अशी हौस होत होती. आशुतोष आणि आसावरी हे दोन नाव सेम असल्यामुळे दोघेही सख्खे बहीण भाऊ आहेत असं वाटायचं. आणि आशू आसावरीमध्ये सुद्धा खूप प्रेम होतं, अगदी सख्ख्या बहीण भावंडांपेक्षा जास्त. आसावरीला कितीदा सांगितलं की अर्जुनला काका म्हण, पण ती आशूचं ऐकून अर्जुनला बाबा म्हणायची, कारण अर्जुन तिचे खूप लाड करायचा. आणि आशूचंच ऐकून सचिनला ती काका म्हणायची आणि मयुरीला आई म्हणायची आणि अर्थात लताला काकी म्हणायची. सगळं आशूचं ऐकून. आता बघता बघता आशूचा सहावा वाढदिवस आला आणि अर्जुनने खूप मोठी पार्टी दिली. आणि सकाळी सकाळी मयुरी लता त्याला ओवाळत होत्या. पहिल्यांदा लता ओवाळायला गेली आणि तिचं औक्षणाचं जसं गोल गोल फिरेल ताट तसा तसा खट्याळ आशू अंगात आल्यासारखा गोल गोल फिरायचा त्या ताटाभोवती. तसे सगळे हसायला लागले. आणि सिनियर अर्जुनरावांनी ज्युनियर अर्जुनरावांना घट्ट दाबून मांडीवर पकडलं, तेव्हा कुठे औक्षण व्यवस्थित झालं. आणि अर्जुनने आशूचा एक गोडगोड पापा घेतला आणि खट्याळ आशू हसून म्हणाला, बाबा आई बघा कशी रागानं बघते माझ्याकडे, तुम्ही माझा पापा घेतला म्हणून. अर्जुनराव म्हणाले, असं का, ठीक आहे, आता तिलाही तिच्या वाटणीचा पापा देतो. असं म्हणून खट्याळ अर्जुनराव पुन्हा तिच्या दिशेने निघाले आणि मयुरी बेडरूममध्ये पळून गेली. आणि पुन्हा बेडरूममधून हसण्याचे खूप आवाज येत होते आणि अचानक हसता हसता तिचा आवाज बंद झाला.